गुड मॉर्निंग सगळ्यांना. खूप लोकांचा गैरसमज निर्माण झालेला आहे का ही टी ई टी आता ही शिक्षकांना लागू झाली किंवा सर्वच शिक्षकांना द्यावी लागेल किंवा काय झालेलं आहे यासंबंधी यूट्यूबवर तुम्हाला उडवाउडवीचे उत्तर मिळत असतील. पण सगळ्यात महत्त्वाचं खरी माहिती समजून घेणं ही फार गरजेचं असतं. आता सगळ्यात महत्त्वाचं आपण समजून घेऊया, सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे एक सप्टेंबर दोन हजार पंचवीसचा. आता आपण कोणाला लागणार नाही आणि कोणाला कशी लागेल हे पण आपण समजून घेतलं पाहिजे. आता इथे काय म्हटलेलं बघा, एकोणतीस जुलै दोन हजार अकरा से पहिले नियुक्ती शिक्षक, म्हणजे काय म्हटलेलं आहे, एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या पहिले जे शिक्षक नियुक्ती झालेले आहे. आता समजून घ्या, नोकरी सुरक्षित राहील म्हणजे काय, तुम्हाला नोकरी सुरक्षित आहे, नोकरी सुरक्षित आहे असं नाही बाबा मग तुम्हाला खूप यूट्यूबवाले सांगत होते का नाही बाबा सगळ्यांची नोकरी जाणार, पण कोणाची जाणार नाही हे लक्षात ठेवा. एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या पहिले जे लोक शिक्षक म्हणून लागलेले आहेत, कुठे पहिली ते आठवीमध्ये, कुठे पहिली ते आठवीमध्ये त्यांची नोकरी काय आहे, सुरक्षित आहे. पण जर त्यांना इन्क्रीमेंट असेल, प्रमोशन असेल, हे पाहिजे असेल तर त्यांना द्यावी लागेल. म्हणजे कसं, आता उदाहरणार्थ एखाद्या शिक्षकाची नेमणूक जिल्हा परिषदेला एक ते पाचमध्ये झाली, म्हणजे पहिली ते पाचवीच्या वर्गाला झाली. आता तो शिक्षक म्हणत असेल मी आता बी एड केलं आहे, मी आता बी एड केलं आहे, माझी पगार आड पगारवाढ झाली पाहिजे, मला प्रमोशन भेटलं पाहिजे. मग शासनाने काय सांगितलं, तुला जर आता पगारवाढ पाहिजे ना, मग तुझं तुला पगार कोणाचा पाहिजे, बी एड पाहिजे, बी एडचा पाहिजे ना, मग बी एडसाठी सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, तुला पेपर दोन पास करावं लागेल, प पास करावं लागेल तर तुला आम्ही देऊ ना. मग कसं काय उद्या चालून तू फक्त शिक्षण पूर्ण करत जाशील आणि तुला फक्त आम्ही पगार वाढ द्यायची का, तर अजिबात देणार नाही. तू जर बी एड पूर्ण केलेलं आहे तर तू काय कर, पेपर दोन पास कर. पेपर एक तू पास आहे, पेपर एक तू पास असेल किंवा त्या काळात नसेल पण नसेल पण कारण एकोणतीस जुलै दोन हजार अकराचं सांगतोय, त्याच्या आधीचं, म्हणजे तू पेपर एक पास जरी नसला पण आता जर तुला बी एडचं प्रमोशन पाहिजे तर तू काय कर, पेपर दोनसुद्धा तू काय केला पाहिजे, पास केला पाहिजे, तेव्हा आम्ही तुला प्रमोशन देऊ. म्हणजे सगळ्यात महत्त्वाचं इथे एक पॉईंट काय लक्षात आलेला आहे का, जे उमेदवार एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या पहिले जे उमेदवार लागलेले आहेत त्यांची नोकरी जाणार नाही, नोकरी जाणार नाही हे प्रत्येकाने लक्षात ठेवा. खूप लोकांमध्ये भीतीचं वातावरण होतं का आपलं काय होणार काय होणार, काहीच होणार नाही. फक्त तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल, प्रमोशन पाहिजे असेल तर तुम्हाला मात्र ती अनिवार्य आहे, तुम्हाला द्यावी लागेल. जर तुम्हाला प्रमोशन घ्यायचं नाही, म्हणजे सोप्या भाषेत सांगू का, एखादा हवालदार म्हणून नियुक्ती झाली, काय झाला, तो हवालदार आहे, काय आहे, हवालदार आहे. आता समजा याला पी एस आय नाही बनायचं, प्रमोशन नाही पाहिजे, तर याला पेपर द्यायचा आहे का, मग असं सांगणार का नाही बाबा मग तुला पण पी एस आयचा पेपर द्यावा लागेल, तू पास नाही झाला तर तुझ्याला नोकरीवरून काढलं जाईल, असं नाही. तू हवालदार आहे ना तर तुला हवालदार म्हणून कायम नोकरी आहे, म्हणजे एकोणतीस जुलै दोन हजार तुला फक्त पी एस आय नाही व्हायचं नाही, तुला प्रमोशन नको आहे तर कशाला पेपर आहे, म्हणजे अशा प्रकारे हा मुद्दा आहे. म्हणजे एवढं लक्षात ठेवा, एकोणतीस जुलै ही डेडलाईन आहे, याच हे लक्षात ठेवायचं आहे प्रत्येकाने, ही लाईन लक्षात ठेवा. आपली नियुक्ती जर एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या पहिले झाली असेल, त्याच्या पहिले झाली असेल एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या, तर तुमचा जॉब जाणार नाही, कुठलंही संकट तुम्हाला येणार नाही. पण जर तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल तर मात्र तुम्हाला ही परीक्षा पास करावी लागेल, सी ई टी किंवा टी ई टी दोघांपैकी एक. आता त्याच्यानंतर बघूया आपण दुसरा मुद्दा. इथे काय म्हटलंय बघा, एकोणतीस जुलै दोन हजार अकरा के बाद. आता काय म्हटलंय आपण, एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या मागे बघितलं. आता एकोणतीस जुलै दोन हजार अकराच्या नंतर काय, जे पण शिक्षक लागेल, म्हणजे शिक्षक जॉईंट व्हायलाच तुम्हाला टी ए टी पास करणं अनिवार्य आहे. बिना टी ए टी पास किए या टी ए टी किंवा सी टी ए टी, असा गैरसमज करू नका. मग इथे तर T A T, T A T कोणाची का असेल ना, ती केंद्राची असो नाही तर राज्याची असो, हां, बिना सी ई टी पास किए किंवा टी ए टी पास किया नियुक्ती होगी ना पदोन्नती, म्हणजे काय तुम्हाला न नियुक्ती पण मिळणार नाही आणि प्रमोशन पण मिळणार नाही. केव्हा, एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर. त्याच्यानंतर इथे काय म्हटले बघा, अजून हा एक पॉईंट महत्त्वाचा आहे. दोन हजार अकरा से पहले नियुक्ति और बाद में प्रमोट हुए शिक्षकों के प्रमोशन आदि पद सुरक्षित रहेंगे. भविष्य में किसी भी प्रमोशन के लिए सी ई टी पास करना जरुरी. म्हणजे काय म्हटलेले, ज्यांना दोन हजार अकराच्या पहिले प्रमोशन मिळालेले आहे, दोन हजार अकराच्या पहिले प्रमोशन मिळालं तर त्यांना काहीच प्रॉब्लेम नाही. पण तुम्हाला प्रमोशन जर दोन हजार अकरा नंतर मिळालेलं आहे, काय मला म्हटलेले बघा, दोन हजार अकरा नंतर जर तुम्हाला प्रमोशन मिळालं तर तुम्हाला ते घ्यावीच लागेल, सी ई टी किंवा टी ई टी द्यावी लागेल. पण तुम्हाला प्रमोशन पण जुनं आहे, तुमच्या सगळ्या गोष्टी दो एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतरच्या आहे, तर तुम्हाला गरज नाही. फक्त तुम्हाला प्रमोशन पाहिजे असेल तर द्यावी लागेल. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट, जे आता नवीन विद्यार्थी आहेत एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतर जॉईन झालेले आहेत, मग तुम्ही एक ते पाचला जॉईंट व्हा किंवा मी संस्थेवर, आता काल पण एका मॅडमांचा फोन, सर आम्ही संस्थेवर काम करते काय होईल, तर तुम्हाला द्यावीच लागणार. कारण काय, तुमची नियुक्ती एकोणतीस जुलै दोन हजार अकरा नंतरची आहे. बघा व्हिडिओ कसा वाटला, खूप यूट्यूबमध्ये गैरसमज विद्यार्थ्यांचा निर्माण झालेला होता, या प्रकारे मी तुम्हाला एकदम सोप्या भाषेत ही माहिती सांगून दिलेली आहे.